नमस्कार मित्रांनो, वर्ल्ड विनायक वास्तू पपलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला हा घराचा नकाशा या ठिकाणी दाखवत आहे. हा गोरेगावमधील एका चांगल्या अशा फ्लॅटमधला नकाशा आहे. तर ह्या नकाशाची जेव्हा आम्ही रीडिंग केली, रीड म्हणजे तेव्हा आलेख कागदावरती त्याचं हे संपूर्ण बनवलं. आता हा आलेख कागद आहे. आता ही पूर्व दिशा, ही पश्चिम, ही दक्षिण आणि ही उत्तर. आता ह्याचं सगळं मॅप आम्ही या ठिकाणी बनवलं. आता हे बनवल्यानंतर कसं आहे बघा, हे सगळं मॅप आहे. काय आहे दिसतंय का? तर हा एंट्रन्स, इकडनं दरवाजा, हा ब्रह्मस्थान, म्हणजे ह्याच्या मागे हा जो आहे ना नकाशा, हे घर जे आहे त्याचं सगळं आलेख कागदावरती मी बनवलं आणि बनवल्यानंतर त्याचे 16 झोन केलेत. वास्तुशास्त्रानुसार, आधुनिक वास्तुशास्त्रानुसार या घराचे 16 झोन केले आणि त्याचे 16 झोननुसार सगळे काही भाग आहेत. तर सगळ्यात आधी ही पूर्व दिशा, ही पश्चिम दिशा, ही दक्षिण आणि ही उत्तर. तर त्याच्यातला हा जो झोन आहे ना, हा झोन हा ईशान्य झोन. पण ईशान्य झोन इथे डोकं असतं, पण ह्या झोनच्या बरोबर समोर हा जो झोन आहे हा नैऋत्य झोन. पण इथे काय झालंय, मिसिंग आहे, हा भाग मिसिंग आहे. आणि बरोबर काय झालं, वास्तुपुरुषाचे पाय या ठिकाणी असतात ना, तर या ठिकाणी पाय असल्या कारणामुळे काय होतं, वास्तुपुरुषाचे पाय असतात त्यामुळे वास्तुपुरुष स्टेबल असतो. पण ह्या घराला हा झोन, या झोनमध्ये ह्या घराला हा भागच कटिंग दिला असल्या कारणामुळे वास्तुपुरुषाचे पाय आहेत ना, इथे बिल्डरनी बनवायला विसरला. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की आपल्याला ह्या टाईपचं घर घ्यायचं नाही. घ्यायचं झालं ना तर हा सुद्धा पोर्शन पूर्ण असेल तो घर घ्या. आणि आता दुसरा पॉईंट काय आहे तो पण सांगतो. ईशान्य कोपऱ्याला वास्तुपुरुषाचं डोकं असतं. इथे तर दरवाजा आला, छान आहे, पण ह्याच्या बरोबर जे नैऋत्य दिशेला वास्तुपुरुषाचे पाय असतात, तर या ठिकाणी हा जे पोर्शन आहे ना, हा पोर्शन बिल्डरनी जेव्हा घर बनवलं तेव्हा बनवलाच नाही, म्हणजे हा भाग कट केला, कट करून फक्त हा एवढासाच चौकोन दिला, इथून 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 एवढाच चौकोन दिला, हा पोर्शन दिलाच नाही. म्हणजे त्यांनी काय दिलं नाही, नैऋत्य कोपरा दिला नाही. आणि जो काही नैऋत्य कोपरा दिला हा साऊथ साऊथ वेस्ट आणि हा इथून साऊथ वेस्ट. आता हा एवढा कसं बसं करून एवढाच मिळाला आणि जो काय कोपरा दिला त्याच्यात बाथरूम दिलं, इथे टॉयलेट दिलं, त्याच्यामुळे हा घर पूर्ण वास्तूदोष आहे. या घरामध्ये पूर्ण वास्तूदोष आहे का, तर नैऋत्य कोपरा तर मिसिंग दिला, कटिंग दिला, आणि त्याचबरोबर जो दिला नैऋत्य कोपरा असलेला घर म्हणजे जो काय घर दिला त्या घरात जेवढा काय नैऋत्य कोपरा येतोय त्या नैऋत्य कोपऱ्यात बाथरूम आलं, हे बाथरूम आहे आणि इथे आलं टॉयलेट. इथे इंडियन टॉयलेट होतं तरीसुद्धा काहीतरी प्रयत्न करून वेस्टर्न टॉयलेट लावून हा वॉल माउंटन टॉयलेट लावून थोडासा आम्ही बाजूला केला आहे, जेणेकरून साऊथ वेस्टमध्ये तरी पितरांच्या झोनमध्ये तरी टॉयलेट येऊ नये म्हणून. आणि हा आहे पितरांचा झोन म्हणजे साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य झोन हा. आणि हा जो आहे ना हा साऊथ साऊथ वेस्ट डिस्पोजलचा झोन. इथे एक वेळ आंघोळ केली, डिस्पोज केलेल्या म्हणजे शरीरावरची निगेटिव्हिटी बाहेर काढून टाकली तर एक वेळ चालते, पण इथे मात्र कोणत्याही प्रकारचा खड्डा नसावा. पण इथे बिल्डरने इंडियन टॉयलेट बनवून मोठा खड्डा बनवून ठेवला होता, तर तो आम्ही बुदवला आणि भर घालून इथे लाद्या घातल्या. तर सांगायचं काय आहे, इथे आम्ही जो इंडियन टॉयलेट म्हणजे एक प्रकारचा खड्डाच असतो म्हणून तो खड्डा इंडियन टॉयलेट काढलं आणि वॉल माउंटन टॉयलेट लावलं. इथे कोणत्याही प्रकारचा आम्ही होल ठेवला नाही. जो काही या टॉयलेट मध्ये होल आहे तो सुद्धा पितरांच्या झोन ह्या नैऋत्य कोपऱ्याच्या झोनच्या बाजूला आणला, जितकं शक्य झालं तितकं, कारण का दरवाजा बंद होत नव्हता. आणि दुसरं म्हणजे टॉयलेट इथे आलं आणि ह्या मोरीमध्ये म्हणजे ह्या टॉयलेटमध्ये जे काय हातपाय धुवून बाहेर येऊ तेव्हा इथून पाणी जाणार, इथे कुठे आम्ही खड्डा केला नाही. पण हे एवढं आम्ही नाईलाजाने का करायला लावलं, कारण का आता एखादी केस स्टडी आली तर त्याला उपाय तात्पुरता तरी देणं गरजेचं होतं. आता तुम्हाला मी हा व्हिडिओ का बनवून सांगतोय, तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे आहे की बिल्डर लोक त्यांची जागा आणि त्यांचं कलाकारी दाखवण्याकरिता कुठचा तरी एक घरामधला कोपरा मिसिंग करतात. तर आता ह्या घरामध्ये बघा, हा ईशान्य कोपरा आहे, आग्नेय कोपरा आहे, पण इथे नैऋत्य कोपरा मिसिंग केला आहे. आणि ह्या ठिकाणी बघा, हा कोपरा जो आहे वायव्य कोपरा. एक वेळ हे सगळे कोपरे आहेत, म्हणजे ईशान्य, आग्नेय, वायव्य, पण नैऋत्य कोपरा नाही आहे. मग ह्या घरातील कोण माणूस पायावर उभा कसा राहणार? वास्तुपुरुषाचे पायच इथे त्यांनी मिसिंग केलेत, म्हणूनच या टाईपचं घर तुम्ही खरेदी करू नका. वास्तुपुरुषाचे पाय दाखवतो तुम्हाला. वास्तुपुरुष हा असं समजा हा वास्तुपुरुष आहे, समजा नाही मी वास्तुपुरुषाचं या ठिकाणी इमेज बनवलं आहे, तर हे ईशान्येच्या भागाला त्याचं डोकं असतं आणि नैऋत्यच्या भागाला त्याचं पाय असतात. तर हे पाय त्याचे जितके काय आले ते सुद्धा टॉयलेट बाथरूममध्ये आलं तर ह्या घरात राहणाऱ्या व्यक्तींचं आयुष्य फक्त संघर्षमयच असणार. का? जे काय टॉयलेट बाथरूम, जे काय नैऋत्य कोपरा मिळाला तो सुद्धा टॉयलेट बाथरूममध्ये टॉयलेट बाथरूम तिकडे आला, चेंजेस करू शकत नाही कारण का बिल्डिंगमध्ये राहतो म्हणून. दुसरीकडे आपण ह्या ठिकाणी इकडे तिकडे कुठे बनवू शकत नाही, दुसऱ्यांच्या घरामध्ये आपण टॉयलेट बाथरूम बनवू शकत नाही. तर लक्षात ठेवा, घर विकत घेताना ईशान्येला टॉयलेट बाथरूम नको आहे, कारण का इथे देवाचं स्थान असतं, आणि नैऋत्याला टॉयलेट बाथरूम नको आहे, कारण का इथे वास्तुपुरुषाचे पाय असतात. मग तुम्ही लक्षात ठेवा, जर कधीही खोली किंवा घर नवीन खरेदी करायचं असेल तर ईशान्य आणि नैऋत्य दिशेचे दोन्ही कोपरे असणं गरजेचं आहे. एक वेळ इकडचा कोपरा मिसिंग असेल, इकडचा कोपरा मिसिंग असेल तरी त्या घरातील माणूस कर्ता पुरुष पायावर उभा राहील. पण ईशान्येला जर टॉयलेट बाथरूम असेल तर असाध्य रोग होतात, म्हणून इकडे टॉयलेट बाथरूम असलेलं घर घेऊ नका. आणि इथे सुद्धा टॉयलेट बाथरूम असलेलं म्हणजे नैऋत्य दिशेला पण टॉयलेट बाथरूम असलेलं घर विकत घेऊ नका. आणि इकडचा झोनसुद्धा मिसिंग असेल, म्हणजे कुठचा ईशान्य झोनसुद्धा मिसिंग असेल तो सुद्धा घर घेऊ नका. म्हणजे डोक्याचा वापर न करताच ही माणसं पैसे खर्च करत राहतील. ईशान्य कोपरा आणि नैऋत्य दिशा या दोन्ही दिशेला मिसिंग कोपरे असतील, म्हणजे हा झोन कसा कट दिलाय ना या फ्लॅटमध्ये इथून इथून इथपर्यंत हा झोन कटिंग दिलाय, तर नैऋत्य दिशा कटिंग असल्याने वास्तुपुरुषाचे पाय कटिंग म्हणजे वास्तुपुरुषाचे पाय या ठिकाणी नाही आहेत. आणि जो काही नैऋत्य कोपरा मिळाला त्याच्यात पण टॉयलेट बाथरूम आला. मग नैऋत्य दिशेला कटिंग असलेलं घर फ्लॅट खरेदी करू नका. आणि जरी मिळाला तुम्हाला नैऋत्य दिशा असलेलं घर आणि त्या ठिकाणी जर टॉयलेट बाथरूम आला असेल तरीसुद्धा ते घर खरेदी करू नका. त्या घरात तुमची उन्नती होणार नाही, प्रगती होणार नाही. या घरात असलेले व्यक्ती संघर्षमय आयुष्य जगणार. आता हे घर आणि ह्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींना हे घर विकल्याशिवाय पर्याय नाही, कारण का त्यांची प्रगतीच होत नाही. किती पण मी वास्तू करून हे दाखवलं तरी का प्रगती होणार नाही? वास्तुपुरुषाचे पायच या ठिकाणी नाही आहेत, तो कोणत्या जमिनीवर उभा राहून या घरातील लोकांना स्टेबल करणार?
मग घरातल्या कर्त्या पुरुषाला नोकरीच लागणार नाही तर मग नैऋत्य दिशा मिसिंग असलेलं घर झोन, नैऋत्य दिशा नैऋत्य झोन मिसिंग असलेलं घर घेऊन काय फायदा? मग त्यापेक्षा आता मी त्यांना सांगितलं ताबडतोब हे घर नवीन विकत घेईपर्यंत भाड्याने द्या आणि नवीन विकत घेतलं का पहिला हे परत असं घर घेऊ नका, नैऋत्य दिशा मिसिंग असलेलं घर घेऊ नका.